जय शिवराय. आज आपण रायरेश्वर गडाचा भाग 2 पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला महाराष्ट्रात कुठेही न आढळणारं एक भौगोलिक आश्चर्य पाहायचं आहे. तसेच ज्या ठिकाणी आपल्या स्वराज्याचा जन्म झाला असे पांडवकालीन पुरातन शिवमंदिर देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. रायरेश्वर गडाचं भौगोलिक स्थान, त्याचा इतिहास, अपरिचित अशी पांडवकालीन लेणी इत्यादी गोष्टी आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. त्याचाच पुढील भाग आज आपण पाहत आहोत. रायरेश्वर मंदिराच्या अगदी समोरच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे. त्यांचे दर्शन घेऊन गड पाहण्यास सुरुवात करावी. त्या बाजूलाच महाराजांचा सिंहासनावर बसलेला खूपच सुंदर असा पुतळा बसवण्यात आलेला आहे. rayari किल्ल्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या किल्ल्याच्या एका स्पॉटवरती एकाच ठिकाणी 7 कलरची माती भेटते आपल्याला. 7 वेगवेगळे कलर आहेत, जसे की हिरवा आहे, जांभळा आहे, लाल आहे, पिवळा आहे, असे 7 कलर आहेत. तर आपण आता या बाटलीमध्ये 7 लेअर भरणार आहोत. हा पहिला दिसतो आपल्याला हिरवा कलर, हिरव्या कलरची माती आहे. असे टोटल 7 कलर आपल्याला पाहायला भेटतात. आणि विशेष म्हणजे हे जे सर्व माती आहे हे सगळे औषधी वनस्पती औषधी आहेत ह्यात गुणधर्म. इथे दुसरा कलर आहे लाल, परफेक्ट लाल कलर आहे. इथे तिसरा कलर दिसतो आपल्याला पांढरा. हा चौथा कलर आहे येलो, पिवळा.
हळूहळू सोडा, कॉम्बिनेशन नाही बसत त्याचं.
पाचवा कलर आहे जांभळा. हा सहावा कलर आहे ग्रे कलर. आणि शेवटचा आहे ऑरेंज. ऑरेंज होतं येलो वाटतं,
मिक्सिंग येलो ऑरेंज.
अशा प्रकारे फायनली आपल्याला 7 कलर भेटलेत मातीचे. 1 2 3 4 5 6 7. एकाच ठिकाणी हा जो एवढा परिसर आहे काही स्क्वेअर फूटचा, या एकाच परिसरामध्ये 7 वेगवेगळ्या प्रकारचे मातीचे कलर आपल्याला भेटलेले आहेत. हे एक आश्चर्य म्हणावं लागेल, महाराष्ट्रात असं दुसरीकडे कुठे पाहायला भेटत नाही. सह्याद्रीमध्ये फक्त एकमेव जागा आहे जिथे 7 कलरची माती एकाच जागी भेटते. शिवदुर्ग ट्रेकर फाउंडेशनच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे रायरेश्वर मंदिराच्या बाहेर गडपूजन करण्यात आले आणि त्यानंतर झाली गारद.
खूप खूप धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रजुरायकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
डोईफोडे साहेब, आपलं हे स्वागत, आपण आलात, धन्यवाद. आपण आता वेळ घालवण्याऐवजी
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधानी अष्टप्रधान वेदित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनेश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाई साहेबांचा, महाराणी येसुबाई साहेबांचा.
रायरेश्वराचं दर्शन घ्या. आपल्या पायामध्ये सॉक्स नसतील तर बाहेर काढा, चपला एका रांगेत काढा. इतरांना दर्शन घ्यायला संधी द्या. इतरांना मंदिरामध्ये जाण्यासाठी रस्ता ठेवा. आपणाला विनंती आहे, आपणाला कार्यक्रमाला ताबडतोब सुरुवात करायची आहे.
सर्जात छावा छत्रपती संभाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? उठ मावळ्या जागा हो, उठ मावळ्या जागा हो. एकच ध्यास, एकच ध्यास. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
रायरेश्वर मंदिराच्या सभामंडपामध्ये 2 नंदी आपल्याला पाहायला मिळतात. या सभामंडपाचं लाकडाचं आणि पत्र्याचं काम नंतरच्या काळात झालेलं आहे. पुरातन मंदिराचं सभामंडप दगडी खांबांवरती तोललेलं दिसतं. गर्भगृहाच्या अगदी समोरच 1-2 त्रिशूळ आणि महादेवाच्या काही मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात.
गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती आकर्षक आणि सुबक नक्षी कोरलेली आहे. गाभाऱ्यात आल्यानंतर मनाला खूप शांतता आणि प्रसन्नता लाभते. हर हर महादेव. हीच ती ऐतिहासिक जागा आहे ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली होती त्यांच्या बालमावळ्यांसह बरोबर. तर हे आहे रायरेश्वराचं मंदिर. खूप पुरातन असं मंदिर आहे. महाराजांचे पण खूप आधीपासून हे मंदिर अस्तित्वात होतं. तर हीच ती जागा आहे जिथनं आपल्या स्वराज्याची रोपटं लावलं असं मला काय हरकत नाही. तर हे रायरेश्वराच्या मंदिरामध्ये सध्या आपल्याला एक ढाल आणि 2 तलवारी पाहायला मिळत आहेत. आणि बाहेर पण पाहिलं तर आपण पुरातन मंदिर आहे, दगडी बांधकामाचं हे मंदिर आहे आणि हजारो वर्षापूर्वीचं मंदिर असं अशी शक्यता वाटते. तर ह्या मंदिराच्या पाठीमागेच बॅकग्राऊंडला महाराज जेव्हा शपथ घेत होते तो एक सीन फ्रेमच्या स्वरूपात लावलेला आहे. तर खूपच रोमांचकारक असा तो अनुभव होता त्या काळी. आत्ताही जरी आठवला आपण तो क्षण तरी आत्ताही अंगावर काटे अक्षरशः उभे राहतात. असा तो एक भावूक आणि ऐतिहासिक क्षण होता. आणि त्या क्षणाचे जिथं आपण ज्या ज्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली गेली त्या ठिकाणी आपण सध्या आहोत हे आपण आठवूनच आपलं मन अगदी प्रसन्न होतं, मन भारावून जातं. रायरेश्वर मंदिराच्या अगदी समोरच एक पुरातन जननी मातेचं मंदिर आहे. अग्निपंख फाउंडेशन श्रीगोंदा या संस्थेने लोकवर्गणीमधून गडावरील मुलांसाठी एक शाळा बांधलेली आहे. तिचं उद्घाटन आजच झालं.
की ही रायरेश्वराच्या भूमीमध्ये असणारी जी शाळा आहे ती शाळा आपल्या श्रीगोंद्यातील अग्निपंख फाउंडेशननी बांधलेली आहे, त्यांच्या सहकार्याने बांधलेली आहे. आणि शिवरायांच्या या भूमीमध्ये या ठिकाणी एक जी पिढी आहे ती पिढी चांगली घडवण्यासाठी शाळेचं बांधकाम केलं आहे. ती शाळा सुचवायचं काम या ठिकाणी आपण जे गड किल्ले भटकंती करतो ना, आणि असं वाटतं की नुसतंच फिरतोय, त्यातून काय आउटपुट नाही, त्या फिरण्याचंच हे आउटपुट आहे असं समजूया. 69व्या मध्ये आपण या ठिकाणी 2-3 वेळा येऊन गेलो होतो. त्यामध्ये बाळासाहेबांनी जेव्हा विचारलं की सर आम्हाला एखाद्या डोंगरामध्ये गड किल्ल्याच्या सानिध्यात शाळा बांधायची, काय करायचं, कुठली घ्यायची, तर पहिला प्रेफरन्स आपण कळसुबाईचा दिला. त्या ठिकाणच्या लोकांनी आपल्याला फोटो तिथली माहिती द्यायला उशीर केला आणि इथल्या लोकांनी लवकर दिली, ह्यांच्यामुळे मग ही शाळा निवडण्यात आलेली आहे. हे सगळं आउटपुट हे आपलंच आहे, फक्त ते बाळासाहेबांच्या माध्यमातून त्यांनी ते पुढे नेले आणि सगळं योगदान हे बाळासाहेबांचं आहे. एखाद्या विचाराला साथ किती द्यायची असती हे बाळासाहेबांनी त्यांच्या अग्निपंखने जर ठरवलं तर ते होऊ शकतं. म्हणून हे आज आपलं सुद्धा स्वप्नपूर्ती होते, शिवकृपा परिवाराची पण स्वप्नपूर्ती होती. त्यामुळे हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपण त्या कार्यक्रमामध्ये थांबायचं आहे, त्यांना सपोर्ट करायचा आहे, पूर्ण कार्यक्रम अटेंड करायचा आहे, ही एक सगळ्यांना विनंती राहील. आणि अजून एक विनंती आहे की त्या ठिकाणी आता जाऊन आपल्याला देवालयाचं दर्शन घ्यायचं. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी ह्या संपूर्ण रोहिड खोऱ्यामध्ये, मावळ खोऱ्यामध्ये, हिरडस मावळमध्ये वयाच्या 15व्या वर्षी येऊन त्यांच्यासोबत असणारे जे काय 8-9 मावळे होते, त्या 8-9 मावळ्यांच्या सोबत या ठिकाणी रायरेश्वराच्या देवालयामध्ये शपथ घेतली होती स्वराज्य स्थापनेची. ही काही साधी बाब नव्हती, खूप मोठी ऐतिहासिक घटना घडली. या ठिकाणी जर यायचं म्हटलं तर पुण्यावरून खेरशिवापूरून रोहिड खोऱ्यातून इकडे यायचं होतं. हे सगळा परिसर 8व्या वर्षापासून महाराजांनी पायी तुडवला होता. 8व्या वर्षापासून म्हणजे कशा किती वर्ष वय असेल महाराजांचं, कारण महाराज 7व्या वर्षी पुण्यात आले होते आणि 8व्या वर्षापासून पुण्यातून हे सगळा परिसर महाराजांनी पायाखाली घातला होता. त्यांच्यासोबत असणारे त्यांचे 8-9 मावळे, त्यांच्यासोबत महाराजांनी ते एक चेतावणी देणारं, स्फूर्तिलिंग जागवणारं एक वक्तृत्व केलं होतं की आपल्याला हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा आहे. त्या एका शब्दासाठी सगळे मावळ्यांनी शपथ घेतली त्या रायरेश्वरच्या देवालयामध्ये आणि त्यातून हे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये हे स्वराज्य निर्माण झालेलं आहे आणि ते तुम्ही आम्ही अनुभवलेले आहे. ह्या ठिकाणी समोरच इथं आता धुक्यामध्ये दिसत नाही, समोर एक रोहिडेश्वर किल्ला आहे, रोहिडा किल्ला आहे. त्या रोहिडा किल्ल्यावरती पहिली लढाई ज्यावेळेस महाराज झाली त्यावेळेस तिथे बाजीप्रभू देशपांडेंनी शरण येऊन महाराजांना शरण गेलेले होते. बाजीप्रभू देशपांडे त्या रोहिडा किल्ल्यावरती महाराजांना मिळाले, तिथं मिळाले होते. जी पावनखिंडीत आपण अनुभव दरवर्षी ते बाजीप्रभू देशपांडे ह्या रोहिड्याच्या किल्ल्यावरती लढताना महाराजांना हे झाले. हा समोर दिसतो हा टेबल लँड सारखा किल्ला, हा एक केंजळगड, हा केंजळगड समोर दिसतो, हा टेबल लँड केंजळगड समोर दिसतोय, समोर एक कमळगड आहे. आता इथं आपल्याला इथं समोर कमळगड आहे. ह्या रायरेश्वर हे आता आलं तर आपण सगळं पठार आहे, हे रायरेश्वरचं पठार आहे. ते 7 किलोमीटर लांब आहे आणि 3 किलोमीटर रुंद असं हे पठार आहे. त्याच्यावरती पूर्ण आता सगळं असे सपाट जागा आहे. त्या ठिकाणी हे पुरातन प्राचीन काळापासून असलेलं हे रायरेश्वरचे देवालय होते. त्या ठिकाणी महाराजांनी ही शपथ घेतली आणि त्याचा एक आपण भाग बनत आहोत की आपल्यासाठी सर्वांसाठी या ठिकाणी आलेल्या प्रत्येक श्रीगोंदेकरांची ही अभिमानाची गोष्ट आहे. सर्वांनी हे ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
माझी मुलगी उर्वी ही फक्त 5 वर्षाची असून तिचा हा आजचा पहिलाच ट्रेक होता. ज्या ठिकाणाहून स्वराज्याची सुरुवात झाली त्याच ठिकाणी तिच्या ट्रेकिंगचा श्रीगणेश झाला. हा एक निव्वळ योगायोग म्हणावा लागेल. तिनेही सकाळपासून अगदी आनंदाने आणि उत्साहाने हा ट्रेक पूर्ण केला. जो Rayreshwar ट्रेक करतो तो शिवविचारांनी भारावून जातो. तर अशा या रायरेश्वर गडाला जीवनात अवश्य एकदा भेट द्यावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.